हॅलो नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज रविवार आहे आणि रविवारी संध्याकाळी मी व्हिडिओ जो आहे तो ब्लॉग जो आहे तो स्टार्ट केलेला आहे. मागचा आठवडा खूप माझा गॅप पडलेला होता, मग चार चार पाच पाच दिवसानंतरचे व्हिडिओ येतात. बाकी कालचा तुम्ही धनतेरसचा व्हिडिओ जर पाहिलात आणि आज बाबांनी बाहेरचं जे आहे म्हणजे जे गॅलरी आहे ना तर त्याचं थोडंसं कलर लावून घेतलं. सकाळी मी सगळं स्वच्छ केलं आणि परत तिथे सगळं कलर पडले. आता मला करायचे चिवडा, तर थोडेसे जे सामान आहे ते सचिन नानाला बाजारात पाठवले आणि ते आता आले की पटकन ती करून घेणार आहे. ममचं फराळ जो आहे तो आलेला इकडे, त्यांनी हे मखमलपुरी पाठवलेले आहेत मला, मी जास्त मागवून घेतले होते त्यांच्याकडून. चकल्या पण आहेत तिथं. चिवड्यासाठीची सगळी तयारी करून तर आधीच घेतली होती, त्यामुळे जे जे काही चिवड्यामध्ये मी टाकणार आहे जसं फुटाणे डाळ, शेंगदाणे, बदाम, कढीपत्ता, लसूण ह्या सगळ्या गोष्टी मी तेलामध्ये अगोदर परतवून घेतल्या आणि त्याच्यानंतर भाजके पोहे जे आम्ही आणतो चिवड्यासाठी तर ते आणले होते. तेलामध्ये म्हणजे जे तेल मी तळायसाठी घेतलं होतं तर त्याच्यामध्येच जो कांदा लसूण मसाला आहे तर तो घालून फोडणी मारून घेतली आणि त्याच्यानंतर हे सगळं मिक्सिंग करायला बसले. खाली पेपर टाकला होता, अशा प्रकारे पूर्ण मिक्सिंग केलं. काय कमी जास्त झाले तर सांगा आताच.
नाही, आहे बरं,
बरोबर आहे,
ठीक आहे.
और कसं आहे?
करकरीत.
अभ्यंग स्नानाचा पहिला दिवस म्हणजेच नरक चतुर्दशीच्या दिवशी मी खूप लवकर उठले होते, म्हणजे साडेतीन वाजता. रात्री दहा वाजता झोपले होते आणि उठल्यानंतर मी आधी बाहेर जेव्हा बघितलं तर तेव्हा कोणीही जागे नव्हतं, अंधार होता खूप आणि मी सगळ्या गोष्टी आवरायला घेतल्या. तेव्हा हे शॉर्ट व्हिडिओमध्ये पण मी शेअर केलेलं आहे डिटेल, तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता. रांगोळी काढायला घेतली. रांगोळी मोठी रांगोळी ना जेव्हा गावी होती लग्नाच्या आधी तर आमचं दार मोठं आहे तर तिथे काढायला खूप मजा यायची रांगोळी. मी खूप सकाळी उठल्या उठल्या बसायची रांगोळी काढायला आणि आजूबाजूचे लोकं पण बोलवायचे आणि तेव्हा रांगोळीच्या डिझाईन्स पण सुचायच्या, पण आत्ता नाही, आता सुचत पण नाही डिझाईन्स आणि तेवढी जागा पण नाही. त्याच्यामुळे मग उठली, देवपूजा झाली, सगळं आवरलं. त्यानंतर देवाला आधी फराळ ठेवला, जसं प्रत्येक फराळ झाल्यानंतर तसं आपण ठेवतोच. देवाला नमस्कार केला. त्यानंतर कारीट वगैरे फोडून झालं, ते तर मी व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे, ते तुम्ही बघून घ्या नक्कीच. आणि त्याच्यानंतर फराळ जो आहे तो घेतला आणि सगळेजण फराळ करायला बसलो. आता मी साडेतीनला उठलेले, तर त्याच्यानंतर एकदम म्हणजे कधी नव्हे ते आपण साडेतीन साडेपाचला उठायची सवय, पण साडेतीन म्हटल्यानंतर हे जास्तच झालं. मग सगळं आवरून आरव सचिनच्या सोबत बाहेर गेले, कारण ते सगळे लोक लेट न उठले होते, ऑफिसमध्ये गेलेले आहे त्यांच्या आणि सचिन घेऊन गेले त्याला आणि बाबा पण बाहेर चालायला गेलेले आहेत. मग मी सगळं आवरलं आणि एक छान झोप काढली. आता मला एक साडी डिलिव्हर करायला जायचं आहे आणि कारण माझ्याकडे जे नवीन कलेक्शन होतं ना आणि ते कुरिअर वगैरे बंद आहेत, मग मी म्हटलं इथे जवळपास असेल तर मी देईन म्हटलेलं.
बट आत्ता तुम्ही बघताय स्किन खूप म्हणजे व्यवस्थित, टचवूड की प्रॉपर, म्हणजे कुठेही पिंपल नाही किंवा काय नाही. कारण जेव्हा मध्ये आता जेव्हा वातावरण परत चेंज झालं ना, पावसाचं होऊन मग परत आता गरमी खूपच स्टार्ट झाली, जेव्हा चेहरा ड्राय पडायला लागला, मग मी माझे जे क्युअर स्किनचे डॉक्टर आहेत तर त्यांना मी मेसेजमध्ये विचारलं की असं असं होते, तर मी जे प्रोडक्ट्स आहेत ते कंटिन्यू केले पाहिजेत की चेंज केले पाहिजेत की अजून काही काळजी घेतली पाहिजेत. तर त्यांनी मला ज्या काही गोष्टी आहेत ते सांगितलं. क्युअर स्किनमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळतात. तुम्ही लिंकमध्ये लिंक मी दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, कमेंटमध्ये सुद्धा पिंक करून दिलेले आहे. ती जर तुम्ही ओपन केलात ना तर तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये क्युअर स्किन ॲप वापरता येतं. माझ्यात इन्स्टॉल्डच आहे एकवीस दोन हजार एकवीसपासून. तुम्ही फरक पण इथं बघू शकता. अजून एक गोष्ट मी नेहमी म्हणते, घर बसल्या तुम्हाला त्या गोष्टी हाताळायला मिळतात. डॉक्टरांशी फ्री ऑफ कॉस्टमध्ये चार्ट, तुम्ही डॉक्टरांना सगळे प्रश्न विचारू शकता, तुमच्या प्रश्नाचं समाधान होतं, ए आयमार्फत तुमचं स्किन ॲनालिसिस होतं, त्याच्यानंतर जे काही प्रश्न असतील, जे काही प्रॉब्लेम्स असतील त्याच्यावरती सोल्युशन दिलं जातं. किट जे आहे जे तर त्याच्यावरती House Queen hundred हा कोड यूज केला तर तुम्हाला हंड्रेड रुपीचा ऑफसुद्धा मिळून जातो. किती पाणी प्यायचा, काय डाएट वापरायचा आणि ज्याच्यामुळे तुमचे इनर ब्युटी म्हणजे इनर जे आपण वरून जे प्रोडक्ट अप्लाय करतो ते तर आहेच, पण आतूनसुद्धा कोणत्या कोणत्या गोष्टी खाल्ल्या पाहिजे ज्यामुळे स्की स्किन क्लिअर होईल आणि त्यासोबतच तो ग्लो दिसून येईल. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे सांगितल्या जातात आणि खूप गोष्टी तुम्हाला समजतात की अरे आपण काय चुकतोय, खाण्यामध्ये काय चुकते, कोणते गोष्ट पदार्थ आपण नाही खाल्ले पाहिजेत, आपण स्किन केअरमध्ये काय काय गोष्टी चुकत होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्युअर स्किनमध्ये मिळतात. आणि तुम्ही जर ते ॲप डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करा. आणि आणि जे प्रोडक्ट किट असेल ना तर त्याच्यावरती House Queen hundred हा कोड यूज केला तर तुम्हाला हंड्रेड रुपीजचा डिस्काउंटसुद्धा मिळून जाईल. आणि तुम्हाला एखादं प्रोडक्ट सूट झालं नाही तर ते सुद्धा ते चेंज करून देतात, कारण प्रत्येकाचा स्किन कन्सर्न वेगळा असतो. जसं की माझा होता स्कारचा, बऱ्यापैकी तो फेड होत आलेला आहे, अजूनही त्याला वेळ लागतो, कारण स्कार म्हणजे एक अशी हे नाही की पिंपल आला आणि गेला, तर ती एक जखम असते एक प्रकारची. तर त्याच्यासाठी मी घेत होते आणि छान माझा अनुभव आहे. डिटेल्स दिलेले आहेत त्यामुळे ते चेकआउट करायला विसरू नका. आता मी हे जे पार्सल आहे तर ते देऊन येते पटकन आणि बघू आजचा दिवस आता शांत वाटायला लागलं आहे, कारण हा रोजचा दंगा प्रचंड आहे. आता बघू आता संध्याकाळी येतोय की काय ताईंच्याकडे राहतोय ते. हे लक्ष्मी पूजा आणि ह्यांना आज उद्या दोन दिवस सुट्टी आहे. मला म्हटले की मला सुट्टी नाही आहे आणि अचानक काल सांगितले की दोन दिवस सुट्टी मिळालेली आहे म्हणून. आरव आता बिग बॉस मी बघायला लागले ना, म्हणजे मागच्या वर्षी अजिबात बघितलं नव्हतं, ह्या वर्षी चला बघूयात म्हटलं एखादं काहीतरी. आणि स्टार्टिंग दोन तीन सी एपिसोड बघितलं तर इंटरेस्टिंग वाटायला लागले कॅरेक्टर म्हणून बघितलं. त्यातलं main interesting character character Tanya Mittal. तर तिचा बकलावा बकलावा ऐकून ह्याच्या आधी गोड पदार्थ वेगवेगळे ट्राय केले पण बकलावा कधी ट्राय केला नव्हता. तर म्हटलं आज घरात सगळ्यात तर बकलावा मागवून घेऊयात. बकलावा काय आहे नेमकं, एवढं का त्याची हाईप आहे आता, म्हणजे सगळे म्हणतात त्यांनी तिला का आवडतं इतकं, तर मलाही कुतूहल आहे की एवढं ती दुबईला जाते खायला. आता दुबईचं वेगळं असेल मला वाटते खाणं, जी काही टेस्ट असेल ती इथली बघूयात म्हटलं आणि मागवले. हे लाडूचे वाटतं, हे हे काढावं, ते काढू नकोस, द्या द्याय द्यायचे आहेत ते, द्यायचे आहेत पॅकेट्स ते, नको नको द्यायचे ते पॅकेट्स काकींना ते द्यायचे ते राहू देत.
काहीतरी घे पप्पांना. हे पिरॅमिड आकारामधलं आहे आणि मी याच्या रेसिपीज ह्या आधी बघितल्या होत्या.
लो
मेन म्हणजे प्रसिकाची एक रेसिपी बघितली होती ज्याच्यामध्ये मोस्टली मला काय मी आता एकदा खाल्लं आहे असं वाटते, बघून वाटते जरासं, कारण जास्त करून याच्यात आहे ड्रायफ्रूट्स आणि खारी फिलो पेस्ट्री शीट्स जास्त ती यूज आपल्याला खारीसारखं वाटतंय.
चांगलं असतं. मला मला खारी वाटते.
हां, ट्राय करा बघू.
मिडल क्लास लोक.
We are middle class. Try करायला काय जाते नवीन नवीन गोष्टी. अरे have it.
नंतर खातो.
अरे खा खा खा, ट्राय कर. पप्पा करायला लागलात, कर लवकर, घे पटकन.
नको, दात तुटणार आहे माझं. गोड आहे ना ते? गोड आहे पप्पा. मला ते दात तुटणार आहे.
याच्यामध्ये प्रकार आहेत, चॉकलेट वगैरे असं काही काही बघितलं मी.
चॉकलेट वाला मागवायचं.
हे धर आता, खा, गोड नाही आहे, खा.
नंतर खातो मी.
ठीक आहे, जा तिकडे. मला थोडंसं असं टेस्ट अशी वाटायला लागली की माहीत आहे त्याची.
काय?
त्याचं काहीतरी खाल्लेलं आहे याच्या अगोदर, असं कधीतरी कुठेतरी खाल्लं असं वाटायला लागलंय, पण कुठे खाल्लंय ते लक्षात येत नाही.
ते आपण चार फोडून खाल्लंय का खारी येते.
तसं वाटायला लागलंय.
तसं वाटलं पण तुला म्हटलं की खारीसारखंच वाटलं.
हे बकलावा.
काय पण
पण मला वाटतं ह्याच्यापेक्षा सुद्धा जे प्रॉपर असेल ना ते वेगळं.
तुम्हाला फसला बा.
संध्याकाळी लक्ष्मीपूजा होती, तर मग साडेचार वाजता मी रांगोळी काढायला घेतली. अमावस्या होती त्याच्यामुळे अमावस्या संपल्यानंतर सचिननी देवपूजा करून घेतली आणि इथे मी ज्यांच्याकडून माझ्या मा साड्या घेते कस्टमरसाठी, तर त्यांच्याकडून मला खास भेट आली होती आणि त्यांनी एक लेटरसुद्धा दिले होतं, जे वाचून खरंच खूप छान वाटलं मला. सगळी तयारी झाले आणि पाऊस पडायला लागलाय आता, अवघड आहे. रांगोळ्या त्यांनी सगळ्यांनी छान छान काढलेत खरं.
तरी पण काय?
हे आरव आमचा तयार झालाय आणि इथे धो धो पाऊस पडायला लागलाय आणि आरव आमचा फोडणार आता स्काय शॉट, फटाके, सुतळी बॉम्ब. हिरमोड झालाय आणि पाऊस जोरात जोरात म्हणजे जोरात पडायला लागलाय. सगळ्यांच्या रांगोळ्या गेल्यात मला असं वाटायला लागले. बापरे, किती छान छान रांगोळ्या काढलेल्या सगळ्यांनी.
पावसानं सगळा खेळ खंडोबा केले. बटाटे हे शिजवून ठेवले इथं. आता बटाटे शिजवले तो आणि खीर तांदळाची.
पावसाने बटाटे शिजवले. बापरे, काय त्याला ते पाकिट गायब पूर्ण. बायकांनी पूर्ण पाकिट एक कसं तरी मिळालं मला नशिबान.
होय, आज सगळे तांदळाची खीर करतात ना. पहिल्यांदा मी मुंबईला आल्यापासून पहिल्यांदा काय आलं?
तिथे असं ते कुंकून हे झालंय,
मी मुंबईला आल्यापासून पहिल्यांदा पाऊस पडतोय दिवाळीला. थेंबे पडून जायचे पण असं जोरात पाऊस पडत नसेल. लक्ष्मी पूजेला तेवढा जोरात पाऊस पडलाय. मी होय, मी पूजा मांडले इथं आता.
सगळं धुवून काढायला लागलाय तो.
आता फक्त हे तेवढं पूजा करायची तेवढी बाकी आहे. म्हटलं अगोदर नैवेद्य करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग दाखव ना मग.
आणि पाऊस पण दाखवून आलो मी त्यांना, तरी पण मी दाखवतो. तर अशा प्रकारे धो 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 पाऊस पडत आहे. ही आमची चाळ आणि
आता हे डिरेक्टली घालते याच्यामध्ये. शुगर नाही तर काहीच नाही टाकायचं, फक्त हे पूर्ण उकळी येईपर्यंत असं हे करायचं फिफ्टीन मिनिट.
ढवळत बसायचं.
हां, जोपर्यंत ह्याची जी कन्सिस्टन्सी थोडीशी अशी दाट होत नाही ना, दाट होत नाही तोपर्यंत जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी.
हा, आटत नाही.
आणि नंतर मग झालं. बटाट्याची भाजी केली, वरण आहे इथं, भात केलं आहे, चपात्या तेवढ्या करायच्या बाकी आहेत. मी तयार झालेली आहे आणि पाऊस पण थांबलेला आहे. ही चंदेरी साडी मी नेसलेली आहे, ही माझ्या कलेक्शनमधलीच आहे. आणि आता खाली जाऊन पूजा करायची आहे, तर चला पूजा करूया.
गेले काही वर्ष मी व्लॉगिंग तर करतेच आहे आणि तुम्ही बघत आहात रेग्युलर व्लॉगिंग मी स्टार्ट केलं होतं आणि ह्या वर्षामध्ये मी बिझनेस स्टार्ट केल्यानंतर मला थोडंसं ते अवघड झालं आणि त्यामुळे आता काही गॅपने मी माझे व्हिडिओज जे आहे ते टाकते आहे आणि कनेक्टेड वाटतं मला तुमच्याशी तेव्हा. आता पूजा करताना गेले चाही वर चारही वर्ष तुम्ही बघितलं आहात मी पूजेचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे आणि ह्या वर्षीसुद्धा मी शेअर करते आहे. मनोभावाने आपण कोणतीही पूजा केली, मग आरास तुम्ही कशीही करा, तुम्हाला जशी वाटेल तशी, आणि ती पूर्ण श्रद्धेने तुम्ही जर पूजलात ना, इच्छित फळ तुम्हाला नेहमी मिळतं. नेहमी सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्या मनाप्रमाणे हव्या असतील तर ते आपण कुणा ना कुणाकडे मागतो, कारण मागितल्याशिवाय काहीही मिळत नाही. त्यामुळे कोणतीही इच्छा मागताना ती नेहमी सकारात्मक पद्धतीने मागा, जेणेकरून ती तुमच्यापर्यंत येताना कोणताही अडथळा होणार नाही, किंतु परंतु राहणार नाही.
आज आहे पाडवा आणि हेच गिफ्ट आहे माझं पाडव्याचं. आणि आता ह्यांना मी ओवाळते. त्यानंतर आम्हाला जायचं आहे मूवीला, कारण आज एक मूवी येतो मॅडॉक फिल्म्सचा, <coughs> प्रोडक्शन्सचा. तर रश्मिका मंदाना आहे त्याच्यामध्ये आणि थोडे रहस्यमय मूवी सध्या बघायला मजा वाटते, काहीतरी एंटरटेनिंग म्हणून चाललं आहे. आणि ह्याने अजून मला वाटत नाही की कुर्ता घातला असेल, नाहीच घातला आहे त्यांनी कुर्ता. ओवाळून घ्यायचा विचार आहे की साडी चेंज करू?
घेणार की तुझे तुझं तयार व्हायची वाट बघ.
जा और जा, तो कुर्ता घालायचा पटकन. मला एक सांगा, हां <laughs> मी जो मेकअप केलेला आहे
एक केलीस आहे?
वाटत नाही ना?
नाही,
मग चांगला वाटतं की बरं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
मग मेकअप केल्यानंतर चांगलं वाटतं की असंच बरं वाटतंय?
असा बरं वाटतं, म्हणजे आता जो केलीस आहे तो बरं वाटतं.
म्हणजे बरं काही नाही, फक्त व्हाईट टोन पावडर लावले आणि ब्लश लावले एवढंच पावडर, बाकी काही नाही आहे.
हा, हेच बरे. हा,
काजळ बिजळ हे नॉर्मल आहे. आणि
तू बाकीच्या सगळ्या गोष्टी दान करून टाक.
जा चेंज करण्याचा पटकन. मला पाडव्याला काय देणार?
टोपी मला पहिले टोपी दे.
मला काय देणार?
रुमाल घाला डोक्यावर, टोपी कुठे ठेवली? वरती बाबांच्या इथं आहे, घेऊन यायचा.
घेऊन ये जा. आता मी बसल्यावरती मी उठत नाही.
मी अभ्यास करतोय.
बरोबर, आता तुला आठवते ना अभ्यास करतोय.
एक आळशी माणूस दुसऱ्या आळशी माणसाला सांगतोय,
येस.
जोपर्यंत टोपी घालत नाही तोपर्यंत मी ओवाळणारच नाही. जा
पप्पा, तुम्हाला गिफ्ट पण नाही द्यायला लागणार.
ना ना दे.
जा रे पप्पा, त्याला सापडत नाही, ते तुमच्यासारखंच आहे, त्याला नाही सापडत,
सापड.
नाही समजत.
नाही सापडत त्याला.
आरव,
अरे बाबांच्या कपाटात समोरच आहे, घेऊन ये जा.
अराउंड. हा
बाबांच्या कपाटात ना समोरच आहे, घेऊन ये जा पटकन.
हा
दोन मिनिटात जातोस, असा जातोस आणि असा येतोस तू. आता जाऊन विचारू नको मम्मी मला सापडणार आहे असं म्हणू नकोस. जा आणि तिथे बघ, दरवाजा उघड, टोपी असते, टोपी पांढरी अशी, हां ती बघ जरा इकडे तिकडे.
हा हा.
काय वाटतं तुला?
No D N A required, no D N A काय म्हणतात त्याला, टेस्ट रिक्वायर्ड, काहीच नाही.
टेस्ट रिक्वायर्ड. नाही नाही, तुला तुला काय वाटतं, आरव घेऊन येईल की नाही घेऊन येईल?
घेऊन येईल, घेऊन येईल, बाबांच्या कपाटात समोरच आहे, त्याच्यामुळे घेऊन येईल तो.
हा, बघूया.
कुर्ता चांगला दिसायला लागलाय. मग माझा ट्रस्ट आहे माझ्या पोरावर, ट्रस्ट.
नशीब भेटला वहिनी, नशीब भेटला वहिनी.
अरे धर रे, असं पकडा, प्रज्वलित करते.
माझं मी ओवाळून घेऊ काय?
तसंही खेळत तळीत चालेल. उलटा वाळून घ्यायचं नाही पतिदेव.
मग सुलट ओवाळून घ्या.
फ्लो आहे ना एसीचा बहुतेक, त्याच्यामुळे व्हायला लागले काय माहिती.
बंद करू?
नको, सगळंच बंद करून काय
हो हो, मला पण काढ एक टिक्का नंतर. पप्पा, हा परफेक्ट टिक्का आलाय.
लावा लागलीस आहे, मारा लागलीस आहे. ये बाई, नाक जाशील तिकडं, घे जरा पाठीकडे मध्ये.
हम्म.
हिप्नोटाईज व्हायला लागलो मी.
आज गुढीपाडवा आहे.
ठेवा आरतीत काहीतरी.
अरे होय, सॉरी सॉरी. अरे कुठे गेले?
हे बघा, विजाला घरी जायच्या अगोदर ठेवा.
पाचशे रुपये.
ए पाचशे रुपये दे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मग
माझ्या कुठला, मी तुमच्या पाया पडायचं असते.
असू दे की.
उभं राहा.
ओ हो मम ओई शपथ, ओ my goodness, बापरे.
पॅन्ट ओढशील ना? लई लूज आहे का म्हणून म्हटलं. तुला सवय आहे ना उठताना असं धरून उठतीस आहे.
अरे फोटो काढा इकडे. अरे दोन लाईट.